हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या चुलीवर व्हिडिओ बनवतात तर ती पेटवायची कशी, बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर आता तर रॉकेलचा जमाना नाही, नाही म्हटलं तरी चालेल रॉकेल, कारण की पहिले रॉकेल टाकून चूल पेटवली जायची. परंतु आता आमच्या इकडे एक कागद आहे, तो कागद म्हणजेच बरेच असे रोप वगैरे त्या कागदामध्ये येतात, काळ्या कलरचा असतो, तर तो खाली ठेवला जातो. त्याच्यानंतर जे बारीक बारीक सरपण असतं ते सुद्धा त्याच्यावर ठेवलं जातं आणि मग नंतर हे असे सालं काढून ती चूल पेटवली जाते. मलासुद्धा पहिली चूल पेटवता येत नव्हती, परंतु इकडे आल्यावर मी शिकले. तर अशा पद्धतीने मग ती चूल पेटून जाते आणि त्याच्यावर मग नंतर मोठं जे लाकूड असतं ते ठेवायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जी एक रेसिपी केली आहे ती रेसिपीसुद्धा मी आपला जो दुसरा चॅनल आहे ओनली रेसिपी त्याच्यावर शेअर केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल किंवा तो चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्याची लिंकसुद्धा मी या इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथे जाऊनसुद्धा तुम्ही तो चॅनल सबस्क्राईब करा. तर गेले 2-4 दिवस झालं छान असं पावसाचं वातावरण झालं आहे, म्हणजे थंडीतसुद्धा पाऊस पडतो. तर छान असा पक्ष्यांचा चिवचिवाट संध्याकाळ झाल्यावर ऐकू येतो. हा व्हिडिओ मी संध्याकाळचा चालू केलेला आहे. तर पक्ष्यांचा आवाज वगैरे खूप छान संध्याकाळचा ऐकू येतो. तर मी जो पदार्थ केला होता तो म्हणजेच भजी करून त्याची भाजी केली होती. तर या इथे या कांद्याचा वापर नाही केला तरी चालतो, फक्त बेसन पीठ, हळद, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर एवढं बनवून भजी केली तरी चालते. आणि त्याच्यानंतर वाटण काढून त्याची भाजी करायची. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल तर ही भज्याची भाजी कसं काय, पण ज्यावेळेस नसेल काही भाजीला तर त्यावेळेस ही भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर आमच्या इकडे भाजीला कालवण असं म्हटलं जातं, परंतु मला ते म्हणायला नाही आवडत, कारण की कशी पहिल्यापासून सवय झालेली आहे भाजी म्हणायची, तर तेच तोंडात येतं. तर इकडे कसं असतं गावाकडे जे पातळ भाजी केली जाते त्याला कालवण असं म्हटलं जातं आणि ज्या भाज्या असतात पालेभाज्या तर त्याला भाजी असं म्हटलं जातं. तर रेसिपी शूट करायची होती, त्याच्यामुळे मी संध्याकाळचा स्वयंपाक हा चुलीवरच केला होता. म्हणजे तसा होतोच चुलीवर, परंतु शेगडी पण थोडी खराब झालेली आहे, त्याच्यामुळे चुलीवरच केला.
तर अशा पद्धतीने छान अशी आपली भजीसुद्धा तळून झालेली आहेत. त्यानंतर जे वाटण काढलं होतं त्या वाटणामध्ये कारळं, मीठ, हळद, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, खोबरं त्याची पेस्ट केली होती, ते सर्व तळून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आता ही फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी मी तेल गरम करायला ठेवलं, त्यानंतर कढीपत्ता घातला आणि हे मसाले सर्व. तर या कढईचं असं होतं की ती छोटी आहे आणि मला जी रेसिपी करायची असते त्याच्यासाठी ठीक आहे, पण आमच्या घरी जर भाजी बनवायची झाली तर याच्यात होत नाही. आणि त्या दिवशी मी केली होती ती म्हणजे आजची जी भाजी आहे ना भज्याची, तर तीसुद्धा करताना खूप कसरत करावी लागली, कारण की या कढईत तर काही ती बसत नव्हती. आणि एक रेसिपी करायला ह्यामध्ये छान वाटतं किंवा शूट करायलासुद्धा छान वाटतं, परंतु ते झालं तर याचे टेस्टसुद्धा खूप छान लागते या ज्या भांड्यात, मातीच्या भांड्यात भाजी वगैरे काही केली तर. तर आता यामध्ये भाजी जास्त असल्यामुळे ती नीट उकळणार नव्हती, त्याच्यामुळे ती मी परत कढईत ओतून घेतली आणि पुन्हा त्याच्यावरती आटून दिली. तर या इथे तुम्ही पाहू शकता भाजीला सुद्धा उकळी आलेली आहे. आता ही भजी आपण त्यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर मी आता तुम्हाला या इथे तर दिसू शकेल ती अजिबात त्यामध्ये उकळणार नव्हती, त्याच्यामुळे मी एकीकडे भाकरी चालू होत्या चुलीवर, तसेच दुसरीकडे जी शेगडी आहे त्या शेगडीवर कढईमध्ये मी भाजी ओतून घेतली, कारण की कढईची साईज मोठी असल्यामुळे तिथे ती छान भाजी उकळली गेली होती. आणि अशातच 2 ते 3 भाकरी झाल्या तोपर्यंतच पावसाने सुद्धा सुरुवात केली. तरीसुद्धा थोडा थोडा पाऊस येत होता. तर पूर्ण भाकरी अशा मी करून घेतल्या, साधारणतः 7 ते 8 भाकरी मी करून घेतल्या. तर अशी पावसाची सुरुवातच होती. त्यानंतर जेवण करून घेतलं, छान अशी भाजी आणि जी शेवटची भाकरी राहते ती खूप कडक म्हणजे खायला छान लागते, त्याच्यामुळे मी ती घेतली होती. आणि असं नाही की मी कडक भाकरी केली, बाकीच्यासुद्धा चांगल्या भाकरी केल्या होत्या, परंतु मला खायला ही भाकरी कडक आवडती, त्यामुळे मी ही भाकरी घेतली होती. तर या पहा, बाकीच्यासुद्धा भाकऱ्या छान अशा तयार झालेल्या आहेत. आणि संध्याकाळी आमच्या इकडे दर आठवड्याला एक गाडी येते बेकरीची, त्यामध्ये सर्व टोस्ट, खारी, बटर वगैरे सर्व काही असतं. मी कधी घेत नाही, परंतु साईचा हट्ट होता त्याच्यामुळे घेतलं, कारण की सकाळी सकाळी कधी कधी नाश्त्यालासुद्धा ते छान होतं. तर अशा पद्धतीने आजचा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.